छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक लढाईची सुरुवात तुतारी विरोधकांना आव्हान देऊन असायची. त्याचबरोबर प्रत्येक विजयाची त्यांच्या विजयी होऊन ज्यावेळी त्यांचं राजधानीवर पुनरागमन व्हायचं त्यावेळी देखील त्यांची तुतारीनेच स्वागत व्हायचं. हा सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कर्मधर्म संयोगाने आपण निवडणूक आयोगाला जी चिन्ह दिली ती पहिली तिन्ही चिन्ह ही निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या कारणास्तव नाकारली आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी पुन्हा विचार करून तुतारी हे चिन्ह एकमतानं निवडणूक आयोगाकडे पाठवलं, जे निवडणूक आयोगाने त्याला मान्यता दिली. याबद्दल सगळ्या मराठी मुलकाला आज आनंद झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून परंपरा सांगणारे आमचं तुतारी वाजवणारा पुरुषार्थ असणारा माणूस हा आज पवार साहेबांचं चिन्ह होणार आहे. या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या निवडणुकात आता हे चिन्ह भविष्यकाळात वापरलं जाईल असा आम्हाला विश्वास आहे. त्याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या या चिन्हाची सुरुवात आज आपण रायगडावर येऊन घेतोय. काही मोजकेच मावळे या ठिकाणी आलेले आहेत. काल दुपारी कार्यक्रम ठरला आणि फक्त आमदार, खासदार आणि पक्षाचे फ्रंटलचे पदाधिकारी यांना विनंती करून इथं येण्यास सूचित करण्यात आलेलं होतं. खास पवार साहेब मुद्दामून या ठिकाणी मुंबईहून आलेले आहेत, उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मभाव, सर्व धर्मांना, सर्व जातीच्या लहान मोठ्या सगळ्यांना मराठी मुलकातल्या एकत्रित केलं आणि मुघलांच्या विरोधी, दिल्ली विरोधी लढाई उभी केली. कधी चातुर्यानं, कधी समोरासमोर लढाई करून, कधी लुटुपुटूचे लढाई करून, पण प्रत्येक वेळेला गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विरोधकांना सळो की पळो करून सोडलं. हा आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून आजच्या या जागेला सगळ्यात मोठं महत्व आहे, ती म्हणजे या भूमीतनं, या मातीतनं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी राज्याभिषेक झाला, ज्या ठिकाणी अखेरचा काळ छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायगड किल्ल्यावर घालवला, याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे, जी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अनेक वर्षापूर्वी हुडकून काढली, अशा या गडावर, मराठी राज्याच्या राजधानीच्या गडावर आज आपण सगळे एका वेगळ्या भावनेने एकत्रित आलेलो आहोत. जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी मुलकावर होणारं आक्रमण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाले, तेव्हा तेव्हा रायगडावरून एक प्रचंड प्रेरणा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात देखील भरण्याचं काम त्यांनी केलं. आज अनेक वर्षांनी आदरणीय पवार साहेब हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून पुन्हा एकदा त्या जनतेत स्फुल्लिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत, याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते, त्यांना फार मोठं आयुष्य मिळालं नाही, पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं, विजय संपादन केला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी या चिन्हाचं अनावरण करत असताना आमचा 84 वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना देण्याचं काम करतोय. असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला. हे कदाचित भारतवर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले. मागच्या 60-70 वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं. मराठी मुलकात कुठेही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा, त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता ताट मानेनं तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय. हे कशामुळे निर्माण झालं? तर सगळ्या मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली. अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसांना व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार साहेबांच्याकडून.
महाराष्ट्रातल्या तरुणांना पवार साहेबांच्याकडून आशा वाटते. महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना पवार साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही, एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला. महाराष्ट्रातल्या दीन दलितांना, महाराष्ट्रातल्या पददलितांना, महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आज पवार साहेब हे आपलं नेतृत्व वाटतं.